पहलगामच्या बैसरन भागात झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आता चार दिवस पूर्ण झाले आहेत. या चार दिवसात सर्वाधिक विचारला गेलेला प्रश्न म्हणजे आता भारत नेमकं काय उत्तर देणार? तर दुसरीकडे भारत सरकारनं या हल्ल्यानंतर सिंधू जल करार स्थगित केला आणि गृहमंत्री अमित शहांनी एकही पाकिस्तानी नागरिक भारतात राहणार नाही असा स्पष्ट आदेश सर्व राज्यांना दिला. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहशतवाद्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी शिक्षा देऊ असं जाहीरपणे सांगितलं आणि सुरू झाल्या दिल्लीत उच्चस्तरीय बैठका. लष्कर प्रमुख थेट काश्मीरला गेले. सैन्य आणि सरकारकडून मोठ्या प्रत्युत्तराची चर्चाही सुरू झाली. अशातच भारतीय नौदलानं मिसाईल टेस्टिंग सुरू केलं. सर्वपक्षीय बैठकही झाली आणि भारताच्या हवाई दलानं युद्ध सराव आक्रमक डील नावाने सुरू केला. त्यामुळे चर्चा सुरू झाली, भारताकडून मोठा प्लॅन ऍक्टिव्ह होत आहे का? या प्लॅनला अमेरिकेचा पाठिंबा आहे का? ही सगळी स्टोरी आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगोदर पाहूया या चार दिवसात भारत सरकारनं कुठले पावले उचलले आहेत. तर हल्ल्यानंतर काही तासातच गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची बैठक झाली आणि सात तासात म्हणजे हल्ल्यानंतर सात तासातच अमित शहा थेट श्रीनगरला पोहोचले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून थेट भारतात परतले आणि तेहतीस तासात सी सी ए म्हणजेच कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीची बैठक झाली. पाकिस्तानला जाणारं पाणी रोखलं गेलं, विजाही रद्द करण्यात आला आणि असे अनेक निर्णय घेण्यात आले. तसेच हल्ल्यानंतर बावन्न तासात म्हणजेच चोवीस एप्रिलला गृहमंत्री आणि परराष्ट्र मंत्री यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि वीस देशांच्या राजनैतिक अधिकाऱ्यांना या हल्ल्याबाबत माहिती दिली. या हल्ल्यात पाकिस्तानचा सहभाग असल्याचे पुरावेही दाखल केले. तसेच चोपन्न तासात सर्वपक्षीय बैठक झाली. सर्व पक्षांनी सरकारला पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलं आणि त्याचवेळी चर्चेला गती मिळाली की भारत आता काहीतरी मोठा निर्णय घेणार आहे. पंचवीस एप्रिलला लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी काश्मीरला पोहोचले आणि तेथील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. आणि या सर्व गोष्टीमुळेच हल्ल्यानंतर भारताने खरोखर मोठा प्लॅन ऍक्टिव्ह केला आहे का या चर्चा जोरात सुरू झाल्या. तर एकीकडे दहशतवाद्यांचा शोध सुरू होता. चोवीस एप्रिलच्या रात्री दोन दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आणि पंचवीस एप्रिल आणखी एक संशयास्पदाच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आलं. भारतीय गुप्तचर संस्थांनी कराची कनेक्शन आणि एल ई टीचा सहभाग उघड केला. अशातच एल ओ सीवर पाकिस्तानी सैन्याने गोळीबार केला, परंतु त्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं आणि एल ई टीचा एक कमांडर देखील मारला. पण या कारवाई इतकंच महत्वाचं ठरलं भारताची युद्ध सज्जता, कारण भारताने सुरक्षा दलांना सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत आणि सीमेवर अलर्ट जारी केला आहे. हल्ल्यानंतर फक्त पन्नास तासात हवाई दलाने युद्ध सराव सुरू केला. या सरावाला आक्रमक डील असं नाव देण्यात आलं. यात राफेल फायटर जेट्स, सुखोई तीस एम के I यासारखे लढाऊ विमानं सरावात सहभागी होते. उंच पर्वतीय भाग आणि लांब पल्ल्याच्या टार्गेटवर हल्ला करण्याचा सराव करण्यात आला. तसेच एअरफोर्सच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची या सर्व गोष्टीवर बारकाईने लक्ष होतं. चोवीस तारखेला म्हणजेच हल्ल्यानंतर फक्त पन्नास तासात भारतीय नौदलाने मिसाईल टेस्ट केली. I N S Surat हवेतून हवेत मारा करणाऱ्या यशस्वी परीक्षण झालं. ही मिसाईल इस्रायल सोबत मिळून विकसित केली गेली आहे.
अरबी समुद्रात युद्धनौका तयार करण्यात आल्या आहेत आणि त्यामुळे पाकिस्तानला स्पष्ट इशारा गेला आहे. तर दुसरीकडे लष्कर प्रमुखांनी सीमेवरील तयारीचा आढावा घेतला. तीनही सुरक्षा दल हल्ल्यानंतर पन्नास तासात ऍक्टिव्ह झाले हे स्पष्टपणे दिसून येत आहे. तर आता पाहूया भारत पाकिस्तानावरती हल्ला कसा करू शकतो. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की भारत क्षेपणास्त्रांचा उपयोग करू शकतो. सीमेपलीकडे अड्ड्यांचं अचूक कोऑर्डिनेट्स तयार करून स्ट्राईक केलं जाऊ शकतं. ड्रोन्स, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर उपकरणांचा उपयोग करून टप्प्याटप्प्यानं मोठी कारवाई नक्की शक्य आहे. अशातच राजस्थानच्या सीमेलाही अलर्ट मोडवर ठेवण्यात आला आहे. सध्या सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक दोन्ही पर्याय भारतासमोर खुले आहेत. यावेळी शिमला करार रद्द करण्यात आल्याने एलओसीचं बंधन आपल्याला उरत नाही, त्यामुळे भारत थेट पाकिस्तानात घुसू शकतो असं बोललं जातंय. यानंतर पाकिस्तानने दोन गोष्टी केल्या. सिंधू जल करारावरती आक्षेप घेतला आणि गरज पडल्यास चीन आमच्यासोबत असल्याचं बोलून दाखवलं आणि त्यांच्याकडून शिमला करार रद्द करण्यात आला. त्याचवेळी एन आय एने कारवाई वाढवल्या. या सर्व गोष्टीनंतर रशियन टुडेने ट्विट केलं आहे की पाकिस्ताननं भारतीय विमानांना नो फ्लाय झोन म्हणून घोषित केलं आहे आणि दोन अणुशक्ती संपन्न देशांमध्ये काहीतरी मोठं घडणार अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. आता येतो महत्त्वाचा मुद्दा, अमेरिका भारताच्या पाठीशी उभी आहे का? तर अमेरिकन गुप्तचर प्रमुख तुलसी गबार्ड यांनी ट्विट करून सांगितलं आहे की पहलगाममध्ये सव्वीस हिंदूंना ठार करण्यात आलं. या भयानक इस्लामी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही भारताच्या पाठीशी उभे आहोत आणि मदत करण्यासही तयार आहोत. अमेरिकेच्या या भूमिकेमुळे चर्चा सुरू झाली की भारताचा काहीतरी मोठा प्लॅन ऍक्टिव्ह झाला आहे का? अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक इशारा दिला. चोवीस तारखेला बिहारमधील भाषणात त्यांनी इंग्रजीत बोलत म्हटलं की we will hunt them down to the end of earth, म्हणजेच त्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी शिक्षा देण्यात येईल. हा इशारा उरी, पुलवामा हल्ल्यानंतर दिलेल्या इशारासारखाच होता आणि त्यानंतर तेव्हाही भारताने थेट कारवाई केली होती. त्यामुळे आताही तसं होऊ शकतं हे नाकारता येत नाही, कारण यावेळी राफेल सज्ज आहेत, युद्ध सराव सुरू आहे, नौका समुद्रात आहेत आणि म्हणूनच चर्चा सुरू झाली की भारताची आताची कारवाई ही सर्जिकल स्ट्राईकपेक्षा मोठी कारवाई असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबतीत आपलं मत काय हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.